शिरपूर तालुक्यातील आमोदे शिवारातील तालुका कृषी कार्यालयाच्या परिसरात बकऱ्या चारणाऱ्या 40 वर्षीय महिलेवर रानडुक्कराने हल्ला करून जखमी केल्याची घटना 26 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली असून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात सदर महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सताबाई रमेश भिल, वय 40, राहणार आमोदे, तालुका शिरपूर असे जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील आमोदे येथील सताबाई भिल ही महिला 26 मे रोजी दुपारी आमोदे शिवारात असलेल्या तालुका कृषी विभागाच्या कार्यालय परिसरात बकऱ्या चारण्यासाठी गेली होती. दरम्यान सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास बकऱ्या चारत असताना अचानक रानडुक्करने हल्ला केला. त्यात रानडुक्करने उजव्या पायाला चावा घेत जोराने धडक दिली. त्यामुळे सदर महिला जमिनीवर पडल्याने जखमी झाली आहे. जखमी महिलेच्या मुलाने सदर महिलेस शहरातील उपजिल्हा रुग्णालयात 6:30 वाजेच्या सुमारास उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी डॉक्टर नम्रता येशी यांच्या आदेशाने वॉर्डबॉय नितेश गवळी यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दाखल केली आहे. पुढील कार्यवाही शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
ताई, तुम्ही कुठे गेला होता आता? हे कुठं लागलं? काय झालं काय नेमकं?
बकरी चारायला गया होता तटे.
थोडा जोरमा बोला.
ते बाबूसनी आंगे ततान दड बकऱ्या होत्या. त्या बकऱ्याचं वायले गुत ततान दडे तर डुक्कर होता. त्या डुक्कर दकीन पयाले गुत. एक बाई तर ती पैगी मी आती पैनू मावरी काही इथला पयाना नाही उन्हान डुसी मारतात तो निवाने पडी गेली. जांभली जुमली पयनू तथै तोंड वाटांगी रंगत लिंगा लागला. बस तसेच त्या पोऱ्या दरीन उपली लई का देरले बोला ना देराने ते बटावून तथा वावर.